जेव्हा वाळवंटं रणभूमीत बदलत होती, जेव्हा तलवारी आभाळाला छेदत होत्या, त्या रणधुमाळीत घुमत होतं एक नाव, राणा सांगा. 12 एप्रिल 1482 रोजी सिसोदिया वंशात जन्मलेला असा योद्धा, ज्याच्या शरीरावर 80 पेक्षा अधिक जखमा होत्या. एक अशी व्यक्ती ज्याला एक डोळा नव्हता, एक हात नव्हता, पण शौर्य प्रचंड. लहानपणापासूनच ते निर्भीड होते. 1508 ते 1528 पर्यंत ते मेवाडच्या सिंहासनावर विराजमान झाले. विशेष म्हणजे त्यांचं साम्राज्य केवळ चित्तोडपुरतं मर्यादित नव्हतं, तर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा, सिंध आणि उत्तर प्रदेशचे काही भाग त्यांच्या अधिपत्याखाली आले होते. खतोली, धोलपूर, रणथंभोर, माळवा, गाग्रोन, गुजरात जिथं जिथं राणा सांगा गेले तिथं तिथं त्यांच्या मागे विजय चालत आला आणि अखेर उगवली ती पानिपतची लढाई. ही लढाई झाली आणि भारताच्या इतिहासाला कलाटणी मिळाली. बाबरशी थेट भिडणारा एक राजा म्हणजे राणा सांगा. बायनाच्या लढाईत मुघलांवर विजय मिळवून त्यांनी खानवाला रणसंग्राम उभा केला, पण त्या लढाईत झाला विश्वासघात आणि ते जखमी अवस्थेत युद्धभूमीवरून हलवले गेले. शुद्धीवर आल्यावर त्यांनी एक शपथ घेतली, दिल्ली जिंकल्याशिवाय चित्तोडला परत जाणार नाही. त्यानंतर या स्वाभिमानी राजानं पगडी घालणं सोडलं आणि डोक्यावर फक्त कापड गुंडाळून ते फिरू लागले. पण इतिहासाला दुसरं वळण द्यायचं होतं. त्यांच्या स्वतःच्या सरदारांनी त्यांना विष दिलं. काल्पीच्या मातीवर राणा सांगांनी अखेरचा श्वास घेतला. हिंदवी स्वराज्याचा निर्धार करणारे, बाबरसारख्या आक्रमणाला आव्हान देणारे राणा सांगा. रक्त सांडून स्वाभिमान जपला रणधुरंधर वीर राणा सांगा. नाव घेता पडते अभिमानात भर. पराक्रमाने ते गाजले, इतिहासात अमर झाले. राणा सांगा यांना देश कधीही विसरणार नाही.